नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती नागपूर, 4068 क्विंटलची आवक, किमान दर 7100, सर्वसाधारण 7400 तर कमाल 7500 व प्रत लाल. त्यानंतर सावनेर बाजार समिती 1345 क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर 6700, सर्वसाधारण 7125 तर कमाल 7400 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती 555 क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर 7200, सर्वसाधारण 7325 तर कमाल 7450 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती 331 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 6500, सर्वसाधारण 6900 तर कमाल 7250. कर्जत अहमदनगर प्रत पांढरा 350 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7100 रुपये प्रति क्विंटल. करमाळा बाजार समिती प्रत पांढरा 34 क्विंटलची आवक, किमान दर 7250, सर्वसाधारण व कमाल दर सुद्धा 7250 रुपये आहेत. अचलपूर 85 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 7075 तर कमाल 7300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती सेनगाव प्रत लाल 66 क्विंटलची आवक, किमान दर 6600, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7100 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, असे आहे आजचे तूर बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.